नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. पण आज आम्ही आहोत जानोरी गावामध्ये, बरोबर? इथेच आपल्या नाशिकमध्येच आहे जानोरी गाव आणि जानोरी गावाचं भूषण पहिलं नागरिक जे आहे हर्षल भाऊ काठे, जे सरपंच आहे तिथले. गाव तर व्यवस्थित सांभाळतातच, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतातच, पण ते करताना अतिशय चांगली शेती ते करत असता. म्हणून इथं आम्ही आज आलेलो आहोत. VNRचा प्लॉट आहे त्यांचा. गुटले सरांचं मार्गदर्शन कंटिन्यू चालू असतं. आता ह्या वर्षी भाऊ असं परिस्थिती अशी आहे की या वर्षी पावसाळा हा उन्हाळ्यातच चालू झाला, म्हणजे मे हा कडक उन्हाचा असतो आणि उन्हाळा आज जर तुम्ही बघितलं तर 29 मे, बरोबर?
लवकर चालू आहे.
आणि 29 मेला कंटिन्यू 22-23वा दिवस आहे आज, जवळपास 24वा दिवस आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. ह्या पावसाच्या परिस्थितीत ह्या VNRचा 3 वर्षाचा प्लॉट आहे. या प्लॉटची परिस्थिती तुम्हाला मी सांगणार आहे, आम्ही सगळेजण तुम्हाला ती माहिती देणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत याच्यासाठी बघा, ह्या व्हिडिओमध्ये पावसाच्या काळामध्ये, बरोबर, जो काही पाऊस येतो, पावसामुळे दमट वातावरण तयार होतं. दमट वातावरणामुळे शेतकऱ्यांना बऱ्याचशा प्रॉब्लेम, समस्या बऱ्याचशा असतात. बऱ्याचशा ठिकाणी कधी ड्रॉपिंग होतं, कधी पिवळसरपणा जाणवतो, बरोबर? बऱ्याचशा ठिकाणी काळे टिपके, देवी रोग सारखे प्रॉब्लेम आलेले फळांवरती. या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं सांगणार आहे.
बरोबर.
आणि भाऊंचं जे काही काम चालू आहे तुम्ही जर बघितलं तर भाऊ किती बाय कितीचा हा प्लॉट आहे?
हा 12 बाय 6.
12 बाय, जर बघितलं दोन ओळींमधलं अंतर हे 12 फूट आहे आणि दोन झाडांमधलं अंतर हे 6 फूट आहे. आणि या ना जवळ थोडंसं. आणि हे करताना भाऊ तुम्ही आता सध्या फोमिंग केलेली आहे, आपली छाटणी कधी घेतली आपण?
छाटणी 15 जानेवारी.
15 जानेवारीला छाटणी घेतली आहे. मी कायम सांगत असतो, जानेवारीची छाटणी म्हणजे सगळ्यात हाय रिस्क छाटणी असते.
बरोबर.
का बरं? तर कारण की सगळ्यात जास्त टेम्परेचरमधून आपल्याला जावं लागतं, बरोबर?
मार्च एप्रिलमध्ये फुल ऊन असतं.
बरोबर.
आणि मार्च एप्रिल आणि त्या जेव्हा सेटिंगचा काळ असतो तेव्हा टेम्परेचर जास्त असतं आणि त्याच्यात ड्रॉपिंगची समस्या जास्त असते आणि याच्यातून आपल्याला वाचवायचं असतं. तुम्ही बघा आता त्यांचा पहिला राऊंड हा झालेला आहे, बरोबर ना? पहिला राऊंड जवळपास झालेला आहे, फोमिंगचा पूर्ण पहिला राऊंड झालेला आहे आणि चांगले फोम पण बसलेले. किती एकरचा प्लॉट आहे भाऊ हा?
हा 5 एकरचा.
5 एकरचा प्लॉट आहे. नियोजन त्यांचं व्यवस्थित आहे, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, गावचे प्रथम नागरिक, बरोबर, सरपंच म्हटले तर. आणि हे सगळं करताना आपल्या शेतीकडेही तेवढ्याच जोमाने लक्ष द्यायचं आहे. आता ह्या याच्यात ज्या येणाऱ्या ज्या समस्या आहेत, सगळ्यात पहिली समस्या म्हणजे भाऊ बऱ्याचशा ठिकाणी बाग पिवळसर पडतात, बरोबर?
बरोबर.
पण त्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे फेरसची डिफिशियन्सी.
Yes sir.
मग त्यासाठी सगळ्यात पहिले आता आपण पहिला उपाय आपण बघूया. जिथं जिथं पिवळेपणा येतो सगळ्यात महत्त्वाचा आपटेकचा प्रॉब्लेम येतो आणि जिथं चुनखडीयुक्त जमीन असते त्या ठिकाणी असा प्रॉब्लेम असतो. पुढे चला आपण आता अशा वेळेस आपल्याला जे ड्रीपने द्यायचं जे सगळ्यात पहिलं जे आहे तर एड्डा फेरस आणि त्याच्यासोबत बोला सर.
फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर घ्यायचं, पृथ्वी गोल्ड 1 लिटर आणि येडा फेरस 500 घ्यायचं. म्हणजे फॉस्फरिकने काय होते, जमीन आहे ना लवकरात लवकर वापसाला येते, फॉस्फरसही अवेलेबल होतो आणि पृथ्वी गोल्डमध्ये अपटेकचं काम चालू राहते.
आपटेक म्हणजे जो पीएच जे आहे ना, पीएच मेंटेन व्यवस्थित करतो तो.
pH maintain होतं आणि अपटेक होते, कारण या वातावरणात आहे ना फेरस अपटेक होत नाही, कॅल्शियम अपटेक होत नाही, मग ते व्यवस्थित रुटिंगला येऊन जाते.
आणि अपटेक व्यवस्थित होतं. बरोबर, म्हणजे
आता म्हणजे जे हिरवे प्लॉट आहे ना, शेंडा लगेच एवढा पिवळा झालेला आहे, कितीतरी फोटो आलेले आहे म्हणजे एवढ्यात.
बरोबर.
मग असा पाऊसही कंटिन्यू आहे.
आणि म्हणजे पहिला पिवळेपणासाठीच आपल्याला समजलं, ही काळजी सगळ्या शेतकऱ्यांना आपल्याला घ्यायला लावायची आहे. जसं आपण बघतोय तो आपल्याकडे बऱ्यापैकी हिरवेपणा आहे.
बरोबर.
काही ठिकाणी जिथं थोडं जरा चुनखडीयुक्त जमीन आहे अशा ठिकाणी फक्त.
आहे पिवळा प्रॉब्लेम.
बरोबर. आता पुढचं तुम्हाला मी सांगतो जरासं. आता पुढचा जो आहे सगळ्यात महत्वाचा जो देवी रोग आपण ज्याला म्हणतो किंवा झांतुमोनस, काळा टिपका वगैरे जे आहेत, तर त्याच्यावरचे काही स्प्रे आम्ही जस्ट भाऊंची वाट बघता बघता आम्ही काही स्प्रे केले होते.
जंतुमोनास.
जसं तुम्हाला शक्य होईल, तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांसाठीची विनंती, जसं शक्य होईल तसे तुम्हाला स्प्रे तुम्ही करा. तर पहिला काळ्या टिपक्यासाठीचा स्प्रे आपण बघतो एक कोनिका, काळ्या टिपका आणि देवी रोगसाठी कोनिका 200 लिटर घ्यायचंय.
कोणी काय
त्या कोनिकामध्ये येतं कॉपर आणि कासुकामायसिन, बरोबर, हे अँटीबायोटिक म्हणून काम करतं.
अँटीबायोटिक
आणि याच्यासोबत जर तुम्ही ॲक्वा मॅजिका घेतलं 100 ml, तर प्रॉपर तो स्प्रे जर तुम्ही घेतला तर जे काळे टिपके आता तुमच्या इथं दिसले नाही, काल मी धुळ्याला गेलो होतो, प्रचंड काळे टिपके दिसले भाऊ, बरोबर.
बरं.
म्हणजे होतं काय, जेव्हा फोमिंग करणार आहे आणि तसंच तो पेरू जेव्हा फुगणार, तर जेव्हा तुम्ही फोमिंग नंतर काढता, जी क्वालिटी तुम्हाला ह्या ह्याच्यात मिळणार आहे तशी त्याच्यात मिळणार आहे का?
नाही मिळणार.
म्हणून तो स्प्रे घेणं गरजेचं आहे, बरोबर. हा जर स्प्रे तुम्ही घेतला, कोनिका साधारणतः 200 लिटर घ्या, 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्राम तुम्ही घ्यायचं आहे, बरोबर. ॲक्वा मॅजिका 100 ml घ्या, याचा पूर्ण स्प्रे करा. फक्त स्प्रे करताना काळजी घ्या, आता सध्या ऊन आहे, उन्हाच्या याच्यात नाही, जरा थंडावा असायला पाहिजे, त्या काळात तो स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, बरोबर. हा झाला पहिला स्प्रे. याच्याऐवजी अजून दुसरा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. चला ना पुढे. दुसरा स्प्रे अजून आहे, तो स्प्रे पण महत्वाचा आहे. त्या स्प्रेमध्ये येतं कर्जेट घ्या 300 ग्राम, बरोबर. त्याच्यामध्ये पण सायोमॅक्झिन, बरोबर, आणि M45 या दोन गोष्टी येतात.
सायमोक्झिनल,
त्याच्यासोबत सुनामी घ्या 100 ग्राम, हे एक अँटीबायोटिक म्हणून काम करतं.
ऑर्गॅनिक अँटीबायोटिक जातं. म्हणजे जसं तुम्ही स्टेप्टोसायक्लिन, कासोकामायसिन घेतला ना, 2 स्प्रे घेतलं तर झाड ट्रेसमध्ये जाते, पिवळं होते.
बरोबर,
मग तसं नको व्हायला म्हणून हे ऑर्गॅनिक आहे. याचे 10 स्प्रे पण झाले पण तो ते रोगला वगैरे अडचण नाही, काळे स्पॉट येत नाही, जंतुमोनस पण वाढत नाही जास्त.
तरी प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यासोबत एक ॲक्वा मॅजिका, म्हणजे कर्जेट 300 ग्राम, सुनामी 100 ग्राम आणि ॲक्वा मॅजिका 100 ml, हे सगळ्यांचा स्प्रे जर तुम्ही घेतला, हा पण जर स्प्रे जर तुम्ही घेतला तर बऱ्यापैकी फळांवरचे डाग वगैरे जे आहेत, म्हणजे डावणी, भुरी, करपा, बरोबर,
100 ml 200 लिटर पाण्यासाठी फवारणी करायची.
आहे, फुलगळ असेल, फळगळ असेल.
झांतोमोनस असेल, म्हणजेच याचाच पुढचा काळा टिपका आणि देवीरोग हा विषय राहतो, तो तुमचा व्यवस्थित कव्हर होतो.
बरोबर.
आणि तिसरा स्प्रे अजून आहे, जर तुम्हाला शक्य जर झाला तिसरा स्प्रे म्हणजे याच्यापैकी तुम्ही स्प्रे घेऊ शकता. तिसरा असा पण आहे, रोकोचा घेऊ शकता.
रोको.
आता काही ठिकाणी महाराष्ट्रात अवेलेबल नाहीये, तर रोको साधारणतः 250 200 ग्राम पर्यंत रोको घ्या. स्पॉटलाईट म्हणून येतं, हे पण अँटीबायोटिक म्हणून काम करतं, ऑर्गॅनिक.
अँटीबायोटिक
आणि त्याच्यासोबत ॲक्वा, आपण ॲक्वा याच्यासाठी घेतो, पाण्याचा पीएच मेंटेन होतो, पाणी क्लिअर राहतं, TDS maintain होतो आणि जी फवारणी करतोय त्या फवारणीचा चांगला उपयोग हा झाडाला होतो, म्हणजे ते वाया जात नाही काहीच, म्हणून आपण ॲक्वा मॅजिका घेतोय.
TDS होतो. हो.
आता हे सगळा जो आहे म्हणजे रोको 200 ग्राम, स्पॉटलाईट 100 ग्रॅम आणि ॲक्वा 100 मिली, ह्या सगळ्यांचा स्प्रेही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही स्प्रे घ्या. स्प्रे झाला तर शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळेला जर घेतलं तर टेम्परेचर कमी राहतं. आणि जर चौथा स्प्रे अजून आहे, म्हणजे ह्या यांच्यापैकी तुम्ही स्प्रे कोणताही घ्याच, सगळे स्प्रे घ्या असं नाही म्हणत आहे, जसा तुम्हाला शक्य होईल.
कुठला तरी एक स्प्रे झाला पाहिजे.
साप घ्या, तुम्हाला साप सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये 22 M45 येतं. त्यानंतर टॉपर 50 एक आहे आणि हे दोन जरी स्प्रे तुम्ही हे दोन्ही घेतलं तरी चालेल.
टॉपर 50 म्हणजे डाय कॅल्शियम अमिनो फॉस्फेट जात आहे, म्हणजे तो पण टिपक्याला जाणतो, डावणी, भुरी, करपा एकदम चांगलं कंट्रोल ठेवतो. आपल्याकडे खूप सारे प्लॉट आहे आणि सगळ्यांना स्प्रे झालेले, इवन इथं पण झालेलं आहे, मग काही दिसत नाही. नाहीतर खूप अडचणी आहे, म्हणजे ज्या आता गळ तर झाले झाले 50% पेक्षा जास्त गळ झालेली उन्हाळ्यामध्ये, पण आता जो माल वाचलाय तो त्याला वाचवलं पाहिजे.
आणि भाऊ आता तुम्ही तुमचं नियोजन सगळं करताना कसं करता एकदा ते शेतकऱ्यांना सांगा, सगळे कामं हे करून.
हे काय आता हे बघा, आता झाडावरती तुम्ही बघा 250-300 फळ पूर्ण सेट झालेलं आहे सर. म्हणजे इथं बी म्हणजे अधूनमधून तेही त्यांच्या कामातून वेळ काढून, मी माझ्या कामातून वेळ काढून आमची चर्चा भेटणं होत राहतंय. स्प्रे वगैरे शेड्यूल दिलं का तेही करत राहतात. आपण हे
किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा 5 एकरचा.
5 एकर.
5 एकरचा. तुमचं नियोजन कसं असतं? माणसांचं नियोजन, आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना माणसांचं नियोजन एक तर जमत नाही आणि हे सगळं तुम्ही उत्कृष्ट नियोजन एवढ्या उन्हाळ्याच्या ह्याच्यात केलेलं आहे. हे नियोजनाच्या बाबतीत थोडंसं सांगा चालता चालता, म्हणजे मग जरा शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल.
माणसं आमच्या गावात बऱ्यापैकी उपलब्ध आहे
बरोबर
हा, इथं जानोरी गाव म्हणले पेरूच्या
फोमिंग आणि याच्यासाठी.
बरोबर
आणि माझ्याकडं स्वतःचे 2-3 मजूर आहे
बाबतीत सगळ्यात पहिले.
बरोबर
स्प्रेसाठी वगैरे आणि ट्रिपसाठी, आणि ते एकदम परफेक्ट मजूर, त्याच्यामुळे मला काही अडचण येत नाही एवढी विशेष.
बरोबर बरोबर. आणि एक अभ्यासपूर्ण शेती ज्याला आपण जे म्हणतो, म्हणजे नुसतंच करायचं म्हणून बऱ्याचशा ठिकाणी मी बरेचसे बघत असतो, बरोबर. म्हणजे थोडक्यात VNR plot करणारे खूप कमी लोक आहे, बोटावर मोजणे इतके. तायवान पिंक तर तुम्ही आता बघायला गेलं तर प्रचंड लागवड ही तायवान पिंकची होते. पेरू लागवड तुम्ही कोणतीही करा, त्याला नियोजन खूप महत्वाचं आहे. त्या नियोजनाने करता आलं तर ठीक, नाही तर भाऊ साधारणतः जर तुम्ही बघितलं ना, 100 लोकांनी जर
वेळेवर वेळेवर काम होणं गरजेचं आहे पेरूसाठी.
100 लोकांनी जर लागवड केली ना, आता मी पूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण कनेक्टेड आहे, 100 लोकांनी जर लागवड केलेली असेल, 100 पैकी 10 लोक त्या ह्या
येणार.
हे बघा
इथपर्यंत, नाही नाही 10 लोक ह्या स्टेजपर्यंत पोहोचतात आणि 100 लोकांमध्ये 5 लोकांनी VNR केलेला आहे.
आता
बरोबर.
उन्हाळ्याची एवढी गळ असून आता हे बघा एवढं फोमिंग झालेलं आहे, म्हणजे खूप प्रचंड प्रमाणात गळ झालेली बरं का सर.
बरोबर.
चालेल, तर ह्याच गोष्टी म्हणजे आपल्याला शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायच्या होत्या. आपलेच शेतकरी, आपल्यामधलेच शेतकरी जे एकदम मनापासून शेती करता आणि चांगल्या गुणवत्तेची शेती करता, याचाच सगळ्यांनी यांच्यापासून प्रेरणा घ्यायला पाहिजे. ज्या गोष्टी त्या व्यवस्थित टायमिंगवरती केल्या तर सगळं चांगलं होणार आहे, शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. भाऊ धन्यवाद तुमचे, तुम्ही जी काही माहिती दिली. गुडले सर तुमचे धन्यवाद. आणि सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, थोडीशी काळजी घ्या आता, कारण की पेरू तुम्हाला बऱ्यापैकी जूनपासून जे चांगलं मार्केट देणार आहे ते ऑक्टोबरपर्यंत मार्केट तुमचं असणार आहे. फक्त काळजी तुम्ही घ्या, प्रॉपर नियोजन करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.